कविराज भूषण यांनी चढणे या एका शब्दाला पकडून एक अद्भुत काव्याची निर्मिती केली आहे. हे काव्य त्यांच्यातील कवित्वाची परिपूर्णता प्रकट करायला पुरेशी आहे. शिवछत्रपतींचा चढता प्रताप आणि औरंगजेबाच्या साम्राज्याची झालेली दुर्गती याचा सुरेख संगम आपल्याला या शब्द सामर्थ्यातून त्यांनी गुंफलेला आहे. ते म्हणतायत, चढत तुरंग चतुरंग साजी शिवराज, चढत प्रताप दिन दिन अति जंगमे, भूषण चढत मरहट्टन के चित्त चाऊ, खग खुली चढत है अरिन के अंग में, भोसला के हाथ गड़कोट है चढत, अरि जोट वे चढत है मेरुगिरी शृंग में, तुरकानगम योम यान है चढत, बिरुमान है चढत बदरंग औरंग में, बदरंग औरंग में. हे तालबद्धने त्यांना आपण कशा प्रकारे सादर करू शकतो पहा की चढत तुरंग चतुरंग साजी शिवराज, चढत प्रताप दिन दिन अति जंग में, भूषण चढत मरहट्टन के चित्त जाऊ, खग खुली चढत है अरिन के अंग में, भोसला के हाथ गडकोट है चढत, आरी जोट है चढत है मेरुगिरी शृंग में, तुरकानगम योम गान है चढत, बिनुमान है चढत बदरंग औरमे, तुरकानगम योम गान है चढत, बिनुमान है चढत बदरंग औरंग में. अर्थात हे काव्य तुम्हाला समजून घेताना हातात पुस्तक असणं गरजेचं आहे. त्यावेळेस हे तुम्हाला शब्द समजतील आणि त्याचा अर्थही तुम्हाला समजायला बरं पडेल. जय शिवराय. कविराज भूषण यांनी छत्रपती शिवाजी महाराजांवर 585पेक्षा अधिक काव्यांची निर्मिती केलेली आहे. ही काव्य वीररसाने भारलेली आहेत, पण सर्व काव्य पाठ करणे, मुखोद्गत करणे अतिशय कठीण आहे. पण त्यातील काही 30 काव्यांचा संग्रह करून आपण त्याचं स्वैर भाषांतर, त्याची फोड आणि त्याची पार्श्वभूमी काय आहे हे सगळं सांगण्याचा प्रयत्न आपण या पुस्तकातून केलेला आहे, या काव्यांमधून केलेला आहे. तर आमची सर्वांना विनंती आहे की इंद्रजिमी जंभ पर हे आपलं नवीन पुस्तक येत आहे, यातून आपण ही सर्व काव्य मुखोद्गत करावी, समजून घ्यावी व येणाऱ्या पिढीकडे हा वारसा हस्तांतरित करावा अशी मनोमन कामना करतो. जय हिंद, जय शिवराय.